क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. सावधान ऐका, आपला देह कधी पण निघून जाणार आहे. माणूस कर्तृत्व करतो, पण कर्तृत्व केल्यानंतर ना माणूस एक ना एक दिवस निघून जाणार आहे. पण देह निघून जाणार आहे, पण माणसाने केलेलं कार्य आयुष्यभर इथं राहणार आहे. जगामध्ये असं जगायचंय. माणसं गेल्यानंतर आज खऱ्या अर्थानं यांना हे प्रमाण खऱ्या अर्थानं भाऊंना आमच्या अतिशय ते समर्पक प्रमाण दादांनी दिलेलं आहे. तुका म्हणे एक मरणीची सरे आणि उत्तम चिवरे कीर्ती मागे. आज इतक्या लोकांसाठी काय काय केलेले भाऊंनी, त्यांचं वर्णन करायला लागलं की माणूस स्वतःसाठी कमी जगला पण समाजासाठी जास्ती जगला. आज भाऊंचं नुसतं नाव जरी घेतलं तर याच्यापेक्षा दुप्पट लोक भाऊंच्या तेराव्याला होते. इतका समाज आज आपल्या वेळात वेळ काढून येतोय, म्हणजे खऱ्या अर्थानं त्या माणसानं जिवंतपणे किती माणसं कमवली असतील. आणि आज तोच वसा घेऊन त्यांची मुलं, आमचे अमित दादा असतील, आमचे मदन भाऊ असतील, सगळेच जण, सगळ्यांचे नावं पाठ नाही माझे, पण सगळेजण आज तोच वसा, वडिलांनी दिलेला वसा तोच त्याच पद्धतीने तो वारसा पुढं चालवत आहेत. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आज त्यांच्या वडिलांनी जेवढे संस्कार, येथ वडील जे जे करीती तया नामू धर्म ठेवीती. खऱ्या अर्थानं वडिलांनी चांगले संस्कार दिले म्हणून मुलांनी आज एवढ्या चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये सगळेजण आहेत. आणि म्हणून तुम्हाला हा कीर्तन, तुम्ही कीर्तन श्रवण करायला मिळणं म्हणजे भाग्य आहे. बघा, आजच्या कीर्तनातून तुम्ही एक जरी शब्द घेऊन गेलात तरी खऱ्या अर्थानं त्याचं पुण्य भाऊंना लागणार आहे, त्याचं पुण्य ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्यांना लागणार आहे. कारण की तुम्ही काहीतरी त्यातून पुण्य कमवलात, तुम्ही त्यातून काहीतरी घेऊन गेलात. नाहीतर रिकाम्या हाताने आलात आणि रिकाम्या हाताने जाणार, असं काही करायचं नाही. मी एका कीर्तनात असंच म्हणलं, ऐकताय ना, म्हटलं असं करा, कीर्तनाला आलात जाताना काहीतरी घेऊन जा. बघता काय माझ्याकडं, जाताना माझी चप्पलच घेऊन गेले ते. हां, म्हणजे असं तुम्ही काही करू नका, मी नवीनच घेतली कालच. हां, त्यामुळे तुम्ही काही तसा प्रकार करू नका. आयुष्यामध्ये एक गोष्ट करा, लग्नाला कोणाचं गेलात ना तर पाठीमागं जायचं बाबा. आत्ता तुम्ही जिथं उभा आहे ना, लग्नाला गेलात ना पाठीमागं जायचं, अक्षदा टाकायचं, निघायचं, चला सावधान. पण वर्ष श्राद्धाच्या आणि दशक्रियेच्या आणि तेराव्याच्या कार्यक्रम गेला ना, पुढं जाऊन बसायचं. तुम्ही म्हणताल का? का सांगू तुम्हाला, ज्या वेळेस तुम्ही वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात पुढं बसताल, ज्या वेळेस तुम्ही तेराव्याच्या कार्यक्रमामध्ये पुढं बसताल, ज्या वेळेस तुम्ही दशक्रिया विधीमध्ये पुढं बसताल ना, त्यावेळेस तुम्हाला कळेल काही नाही माणसाच्या आयुष्यात. एवढं जरी समजलं तरी तुम्ही सगळे काय झाले? सुखी झाले. तुम्ही सगळेजण दुःखी विचार करताय, संसाराचा गाडा कसा पुढे न्यायचं सांगेन तुम्हाला. हे दुःख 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 करत करत आयुष्य संपून गेलं. इथं बसलेल्यांपैकी ज्यांचं वय आज 95 आहे ना, त्यांनी ठरवायचं उद्याचे 2च दिवस जगणार आहे. किती?
झोपले का काय? किती दिवस जगणार आहे तुम्ही सगळेजण? 2 दिवस. मी सुद्धा बरं का त्याच्यामध्ये डिस्काउंटमध्ये ऑफर, मी उद्याच मरणार आहे, आत्ताच मरणार आहे. हाय का तुम्ही? मी मेले तरी तुम्हाला काहीच वाटणार नाही. झोपले का काय? काय सांगते लक्षात आलं ना? सगळेजण आपण काय करणार आहे? उद्या मरणार आहे. तुम्हाला जर कोणी येऊन सांगितलं असं की ताई तुम्ही उद्या मरणार आहे किंवा दादा तुम्ही उद्या येऊन मरणार आहे, त्यावेळेस आपण काय करणार? सगळ्यांच्या जाऊन गाठी बिठी घेणार, सगळ्यांशी प्रेमाने बोलणार, प्रेमाने संवाद साधणार. बाबा रे कसं चाललंय, बरं आहे ना? सुनेने तुमच्या चहा जरी ना कडू जरी केला, बाई माझी सून लय गुणाची, लय चांगला चहा केलाय, काय करणार? प्रेम सुख दे, प्रेम सुख घे, प्रेमाविना नाही समाधान. सगळ्यांशी प्रेमाने वागायला लागणार. तुमचा नवरा तुम्हाला म्हणला कुठं हिंडत होती एवढ्या वेळ? नाही इथं गेलेले. शांत बसणार तुम्ही, कारण की तुम्हाला माहिती आहे तुमचं मरण उद्या आहे. ऐका, मरण काही चुकण्यासारखी गोष्ट नाही, पण ज्यावेळेस तुम्हाला कळलं की आपल्याला मरण येणार आहे त्यावेळेस आपण काय करतो? सगळ्यांशी प्रेमानं वागतो. मग समजा ना आपण उद्याच मरणार आहे, सगळ्यांसोबत प्रेमाने वागा. आयुष्यामध्ये काहीच घेऊन जाणार नाही. एक माझ्या कीर्तनातून सांगते, तुम्ही तुमच्या भावासोबत बोलत नसाल ना, बोलून जा. ऐका, रक्षाबंधन झालंय, आज कितीतरी घरं आईबाप मेल्याच्या नंतर ना, आईबाप मेल्यानंतर ना बहीण भाऊ एकत्र राहत नाहीत, कधी सणासुदीला एकत्र येत नाहीत. अरे कधीतरी आठवा ना, ज्यावेळेस आपले आईबाप होते ना त्यावेळेस एका ताटामध्ये आपण चौघही भावंड जेवायचो. का तुमचं लग्न झालं, तुमच्या लग्नाला 10-12 वर्ष झाली, तुम्हाला लेकरं बाळा झाली, मग बहिणींना असं वाटतं की प्रॉपर्टीमध्ये हिस्सा पाहिजे. माझी विनंती आहे, तुम्ही जर खरंच तुमच्या भावावर तुमचं प्रेम असेल ना तर दादाला म्हणायचं, दादा मला काहीच नको, माझ्या आईबापांनी जसं मला आयुष्यभर जपलं ना तसंच तू शेवटपर्यंत जप, तुझ्या प्रॉपर्टीमध्ये मला एकही कागदपत्र नको. आवडलं तर टाळ्या तरी वाजवा निदान. आयुष्यात तुम्हाला काहीच मागायची गरज पडणार नाही, पण इथं सगळा गोंधळ होतोय. अरे त्या भावासोबत किती खेळायचो आपण, आठवा काही क्षण. मी सांगेन तुम्हाला, तुम्ही जर कोणाशी बोलत नसाल, तुम्ही तुमच्या बापाबरोबर बोलत नसाल ना, जाऊन भेटा त्याला, बोला, बाबा माझं काय चुकलं, मला माफ करा बाबा. तुम्ही तुमच्या आईसोबत बोलत नसाल ना, जा आईजवळ, रडा तिच्याजवळ, तिला बोला. पण उद्या मेल्यानंतर तिच्याजवळ जाऊन रडलात तर ती आई येणार नाहीये. जा तुमच्या वहिनीजवळ, वहिनी माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर, पण मी इथून पुढं असं वागणार नाही. ह्या डोळ्यामध्ये अश्रू साठवा, पण प्रेमानं सगळ्यांशी बोला. माणसाचा धर्म जपा, माणुसकीचा धर्म जपा. एका गीतामध्ये खूप सुंदर सांगितलेलं आहे, सगळ्या गोष्टी करा पण तुम्ही काय करा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरुनी कुणाचा, अरे भल्या माणसा तू तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा. कदाचित हे दुःख कुठंतरी, राग कुठंतरी सोडून द्या आणि ज्यावेळेस तुम्ही राग सोडून द्याल ना त्यावेळेस सगळा आपला परिवार एकत्र येईल. जगामध्ये तुम्ही का जगता माहिती नाही, पण सुख केव्हा येतं माहिती आहे ना, ज्यावेळेस एका घरामध्ये चार भिंती असतात आणि त्या चार भिंतींच्या आतमधून जावा जावांचा, भावा भावांचा, आजी आजोबांचा, लेकरा बाळांचा, नातवंडाचा खळखळून हसण्याचा आवाज येतो ना, तेव्हा म्हणायचं हे घर खऱ्या अर्थानं काय आहे, सुखी आहे. मग या सुखासाठी प्रयत्न करतो ना. माऊली ज्ञानोबाराय खूप सुंदर सांगतात, दुःख आहे या संसारामध्ये, संसारच करत असताना या संसारामध्ये असंख्य दुःख आहे, असंख्य वेदना आहे, पण माऊली ज्ञानोबाराय सांगतात अरे बाबा रे हे दुःख आहे, पण त्या दुःखातून तुला बाहेर यायचंय, काय करायचंय? माऊली सांगतात अवघाची संसार सुखाचा
करीला, अवघाची संसार सुखाचा करीला,
अवघाची संसार सुखाचा करीला,
अवघाची संसार सुखाचा करीला, अवघाची संसार सुखाचा करीला, अवघाची संसार सुखाचा करीला,
अवघाची संसार सुखाचा करीला, अवघाची संसार सुखाचा करीला.
आनंदे भरिल तिन्ही
क्या बात है, टाळी वाजवा.
भरिल तिन्ही लोका,
आनंद भरिल
आनंदे भरिल तिन्ही लोका, आनंद भरिल तिन्ही लोका,
आनंद भरिल
जाई लगे
अरे
जाई लगे पंढरपुरा, जाई लगे माय दया पंढरपुरा, जाई लगे माय दया पंढरपुरा, जाई लगे माय दया पंढरपुरा,
श्री राधे, टाळी टाळी वाजवा. हरी बोल.
जाई लगे माय दया पंढरपुरा, जाई लगे माय दया पंढरपुरा, पंढरपुरा दया पंढरपुरा तया पंढरपुरा.
ज्यावेळेस तुम्ही असं सुखानं जगताल ना त्यावेळेस शेजारचे लोक बघतील, का रे या साळुंके भाऊसाहेबांच्या घरातून बघा ना किती आनंद आहे. मी बऱ्याच वेळा पाहिलं ही साळुंके परिवार कधी दुःखातच नसतो. बघा बरं का, तुमचं काय आडनाव असेल ते असं, आता आमचंही म्हणून ते उचललंय, दुसरं जाऊ द्या. सांगायचं तात्पर्य काय की तुमच्या घरात जर आनंद असेल ना, लोकांना चिंता पडते की बाबा रे ह्यांना सुख कशात आहे. मग आपण आनंदी राहू ना, लोकांचं काय. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकती तो तुम काटे बनकर मत चलना. विचार करा, नाही तुम्हाला जमलं ना कोणाचं चांगलं करता आलं तर करू नका, पण दुसऱ्यांच्या वाटेला जाऊ नका. आपल्या आपल्या थाटत राहायचं. अवघाची संसार सुखाचा, येऊ द्या ना दुःख, दुःख तुमच्या जवळ येईल. अहो दुःख कोणाला आलं नाही? ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताई, निवृत्तीनाथ यांच्या वाटेला दुःख आलं नाही का? आपले बाबा, आपली आई आपल्याला मेल्यानंतर सोडून जातात. अरे पण जगाचे माऊली ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपानदेव या सगळ्यांचे आई बाबा जिवंतपणी त्यांना सोडून गेले. दुःख होतच ना आयुष्यामध्ये. देहांत प्रायश्चित्त घेतलं लेकरांच्या हितासाठी, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. एवढं प्रेम आहे, एवढा सुखाचा संसार चाललेला, कदाचित खूप सुंदर सगळा परिवार आहे आणि या परिवाराला असं म्हणावं लागेल कुणाची तरी दृष्ट लागली आणि दृष्ट लागण्यासारखी ही घटना घडली. आणि बाबा अगदी बसलेले होते भाऊसाहेब त्या ठिकाणी, अचानक त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि नको होती ती रात्र त्यांच्या दिवसामध्ये ती घडली आणि ही काळ रात्र त्यांच्या आयुष्यामध्ये आली. महाराज खूप सुंदर सांगतात की जीवनाच्या पाठीवरती तुमचे आई बाप तुमचं सगळं चुकवतील. तुम्ही एखादी चुकी केली, तुमची आई त्यातून तुम्हाला माफ करेल. तुम्ही कर्ज केलं, तुमचा बाप उभा राहील, ढाल म्हणून उभा राहील. बाप काय म्हणतो, किती कर्ज होते मी आहे तुझ्या पाठीशी खंबीर, मागे पुढे उभा राहा, हे सांभाळीत आली आघात. बाप पाठीशी ढाल म्हणून उभा राहिला. पोरा तू लढ फक्त, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, किती संकट येऊ दे पण तू त्या ठिकाणी तुला काहीतरी बनायचंय अशी हिंमत देणारा जगाच्या पाठीवर कोण असतो? बाप असतो. त्या बापाने सगळ्यांसाठी केलं, पण असं म्हणावं लागेल बाप सगळ्या गोष्टीतनं त्या ठिकाणी थांबवतो, पण ज्यावेळेस काळ घ्यायला येतो ना त्यावेळेस तुम्हाला कुणी वाचू शकत नाही. खूप सुंदर सांगितलंय. मग तुम्ही विचार करा, जर हा काळ तुम्हाला घ्यायला आला आणि किती प्रयत्न केला तरी कोणी तुम्हाला सोडू शकत नाही. एवढं सुंदर परिवारावरती दुःख कोसळलं. एका गीतामध्ये खूप सुंदर सांगितलंय, त्या गीतामध्ये सांगितलंय की काय, या घराला खऱ्या अर्थानं सुखाचा संसार चाललेला असताना या घराला कोणाची तरी नजर लागली. कशी काळाची चावल आली, कशी काळाची चावल आली, बाग सुखाची करपून गेली, कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. ऐका दादा, आपल्या आयुष्यात एक दिवस असा येणार आहे, जोपर्यंत तुमच्याजवळ तुमची पत्नी आहे, जोपर्यंत तुमच्याजवळ तुमचा पती आहे, जोपर्यंत तुमच्याजवळ तुमचा मुलगा आहे ना, तोपर्यंत त्याला प्रेमाने सांभाळा, प्रेमाने त्यांच्यासोबत वागा. एकदा दिवस गेला, एकदा व्यक्ती गेली का आयुष्यात परत काहीच येत नाही. गेलेला दिवस, गेलेली रात्र, गेलेला क्षण, गेलेला मिनिट, गेलेला सेकंद आयुष्यात परत कधीच येणार नाही. किती प्रयत्न करा, उद्या तुम्ही इथे येऊन बसला तरी कीर्तन नाही, म्हणून प्रयत्न करा. आपण आयुष्यामध्ये हा देह कधी पण निघून जाणार आहे, त्या भगवंताचं नामस्मरण करायला शिका. मी सांगते का बघा, राष्ट्रसंत गाडगेबाबांनी काय सांगितलं, स्वतः दिवसाच्या उजेडामध्ये ते कचरा साफ करायचे. काही गरज होती का? आपण स्वच्छता किती राबवली पाहिजे. सर्वात पहिले बघा, जगाच्या पाठीवरती सर्वात पहिले स्वच्छता अभियान कोणी राबवलं असेल ना, ते पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा गाडगेबाबांनी चालवले. म्हणजे जे स्वच्छता अभियान राष्ट्रसंत गाडगेबाबांनी चालू केलं त्याला आता नाव दिले नरेंद्र मोदी स्वच्छता अभियान. सांगण्याचा भाव की तेव्हापासून सांगितलं जातंय झाडू संतांचे मार्ग, बरोबर ना. स्वतः गाडगेबाबा दिवसाच्या उजेडामध्ये काय करायचे, त्या ठिकाणी संपूर्ण गाव परिसर स्वच्छ करायचे आणि रात्रीच्या अंधारात लोकांच्या मनातली घाण साफ करायचे आणि म्हणायचे की कीर्तनामधून त्या भगवंताचं नाव घ्या, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. कदाचित आम्हाला एवढं समजलं असतं तर इथपर्यंत पोचायची गरज लागली नसती. नाही समजलं, गाडगेबाबांनी सांगितलं नाही समजलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तुम्हाला आम्हाला सांगतात, बाबा किती दिवस असं जगणार, हे माझं ते माझं, सडत कुडत बसू नको. राष्ट्रसंत गाडगेबाबांनी सांगितलं नाही समजलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात काय, तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागचे चोर, तू मेल्यावरती मडक फोडतील तुझ्याच डोक्यावर. काय म्हणले?
तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागची चोर, तू मेल्यावरती मडक फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका, तो इथेच राहील सडका, तू मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा एक मडका. तू म्हणशील घर दार, तू म्हणशील घर दार, ते इथेच राहील सार, ते इथेच राहील सार, तू मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. आलं का लक्षात? चालू राहू द्या, चालू राहू द्या. आलं का लक्षात? काय म्हणले? ज्या पोरांसोबत राहतोयस ना ती पोरं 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 म्हणतो, घर घर म्हणतो, काहीच तुझ्यासोबत येणार नाहीये. म्हणून महाराज सांगतात की तू काय म्हणतो, तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागची चोर, तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागची चोर, तू मेल्यावरती मडक फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतो ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.